कागलच्या धर्तीवर कृत्रिम धबधबा उपक्रम राज्यात राबवणार, उपमुख्यमंत्री अजित पवार. कागल पाझर तलाव परिसराला अधिकाधिक पर्यटक भेट देतील. कागलच्या पाझर तलावातील संगीत कारंजा, कृत्रिम धबधबा, बोटिंग क्लबचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते लोकार्पण. मटण, चिकन व फिश मार्केटच्या नवीन इमारतीचेही लोकार्पण संपन्न. कागलमधील निसर्ग संपन्न पाझर तलाव परिसरात तयार करण्यात आलेला कृत्रिम धबधबा, boating, music fountain, voice fountain हा अत्यंत नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. असे उपक्रम बारामतीसह अन्य ठिकाणीही विकसित करण्यात येतील, अशा शब्दात या उपक्रमाचे कौतुक करून या आल्हाददायक परिसराला भेट देण्यासाठी अधिकाधिक पर्यटक आकर्षित होतील, असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज व्यक्त केला. कागल नगर परिषदेच्या वतीने पाझर तलाव या ठिकाणी बांधण्यात आलेला पादचारी मार्ग, संगीत कारंजा, कृत्रिम धबधबा व बोटिंग क्लबचे तसेच महात्मा फुले मार्केट येथील मटण, चिकन व फिश व्हेजिटेबल मार्केटच्या नवीन इमारतीचे लोकार्पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार राजेश पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, राधानगरी कागल विभागाचे उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगले, तहसीलदार अमरदीप वाकडे, नगरपालिका प्रशासन अधिकारी नागेंद्र मुतकेकर, मुख्याधिकारी तथा प्रशासक अजय पाटणकर तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कागल येथे तेरा कोटी पन्नास लाख रुपयांच्या निधीतून पाझर तलाव परिसर सुशोभित करण्यात आला आहे. पर्यटकांना आकर्षित करण्याजोगे आल्हाददायक वातावरण निर्मिती या परिसरात करण्यात आली आहे. तलावाच्या काठावर छोट्या कार्यक्रमासाठी लॉन, तलावात बोटिंग, म्युझिकल फाउंटन, कृत्रिम धबधबा तयार करण्यात आला आहे. पाझर तलाव परिसर पर्यटकांसाठी सकाळी दहा ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत खुला राहणार आहे. तसेच पंधरा कोटी रुपयांच्या निधीतून उभारण्यात आलेल्या मटन, चिकन, फिश, व्हेजिटेबल मार्केटच्या नूतन इमारतीत त्र्याण्णव गाळे आहेत. या सुसज्ज अशा महात्मा फुले मार्केटमध्ये वातानुकूलित यंत्रणा बसवण्यात आली आहे. या ठिकाणी पार्किंग व अग्निशमन व्यवस्था करण्यात आली आहे. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.